नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे मी तुम्हाला चौकोनी गळा मापानुसार, छातीच्या मापानुसार कसा तयार केला पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे बघा, इथे मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे, मेन कापड साईडला ठेवलेलं आहे. तर आपली गळा रुंदी ही 2.5 इंचाची असते, ती इथे मी टाकून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपला गळा हा 8.5 इंचाचा आहे तयार. तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून इथे मी 9 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर 8.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण गोट मारायचा असल्यानंतर अर्धा इंच मार्जिन घेतो, तर त्यानुसारच इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला आपल्या चौकोनी गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर हे बघा, खालच्या साईडलाही मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि इथं आपला हा 2.5 इंच रुंदीचा चौकोन तयार करून घेत आहे. पट्टीच्या साहाय्याने इथे मी हा चौकोन तयार करून घेतलेला आहे. पण या चौकोनानुसार आपल्याला आपला गळा तयार करायचा नाही, कारण आपल्या छातीचं माप 32 इंचाच्या आतील आहे. त्यामुळे आपला 2.5 इंच जर गळा धरला तर खूप मोठा होईल. त्यामुळे मी खालच्या साईडला इथे 2 इंच घेणार आहे आणि वरच्या साईडला जे मार्किंग केलं आहे त्यानुसार मी इथं रेष मारून घेणार आहे. हे बघा, पट्टीने मी व्यवस्थित रेष मारून घेत आहे. तर 32 इंचाच्या जर पुढचा छाती साईज असते आपली, तर इथे मी 2.5 इंच जो आपण मार्किंग केला होता चौकोन 2.5 इंचावरती, तोच चौकोन मी इथं ठेवला असता. पण आपल्या छातीचं माप 32 इंचाच्या आतील आहे, त्यामुळे मी इथं खालच्या साईडला गळ्यात चौकोन कमी घेतलेला आहे. तर हे आपण जे मार्किंग मी फोडलेलं आहे ते आपल्याला इथे ग्राह्य धरायचं नाही. जे मी मार्किंग करून घेतलेलं आहे डार्क, ते आपल्याला इथं आपल्या चौकोनी गळ्यासाठी घ्यायचं आहे. तर हे ते मार्किंग मी आता या साईडलाही उमटून घेत आहे. तर आपल्याला कापड एकावर एक व्यवस्थित ठेवायचं आहे, दुमडावून घ्यायचं आहे आणि खडूने मार्किंग जे केलं आहे त्याच्यावरती आपल्याला थाप मारून घ्यायची आहे. आता हे आपण हे मार्किंग आता आपण इथे डार्क करून घेणार आहे. 32 इंचाच्या आतील चौकोनी गळा असेल तर असंच घ्यायचं आहे, म्हणजे आपला गळा छान बसतो.
नॉड लावायची गरज पडत नाही आपल्याला आणि आपल्या पाटणीला तो चांगला दिसतो. तर हे बघा, आता मी कापड इथं हातरून घेत आहे. तर आपल्याला सुईची बाजू आणि उलटी बाजू बघून घ्यायची आहे आणि सुईची बाजू वर करून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा, मी त्याच्यावरती अस्तर हातरून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला मी बघा अर्धा इंच मार्किंग धरून मी इथं रेष आखून घेतलेली आहे पट्टीने. तर त्यामुळे काय होणार आहे, आपण ज्यावेळेस टीप मारायला घेऊ त्यावेळेस आपली टीप वाकडी तिकडे येणार नाही आणि आपण त्या जे मार्किंग केलं आहे त्या रेषेवरून व्यवस्थित टीप मारून घेऊ. तर हे मी नवीन शिकणाऱ्यांसाठी दाखवलेलं आहे. नवीन शिकणाऱ्यांनी असंच करा म्हणजे आपला पाठीमागचा भाग हा वाकडा तिकडा तयार होणार नाही, तर व्यवस्थित तयार होईल आणि आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. तर हे बघा, आता आपल्याला व्यवस्थित आपलं ब्लाऊज पीस हा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मधल्या साईडने आपल्याला टिप मारत वर यायचं आहे गळ्याच्या साईडला. तर हे बघा, मोठ्या टाक्याची टिप घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चौकोनानुसार गळा फिरवून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित कापड मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे आणि आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी लॉक करून घेतलेलं आहे आणि आता हे टिप हे खडूचं मार्किंग आहे त्यानुसार मी वर सरळ घेऊन जाणार आहे. नवीन शिकणाऱ्यांनी असंच करायचं आहे, म्हणजे आपला हात बसोसपर्यंत आपल्याला व्यवस्थित जमते. एकदा हात बसल्यावर अशी करायची गरज नाही, पण जोवर आपण नवीन आहे तोवर आपल्याला असंच करून शिकायचं आहे. त्यामुळे आपला ब्लाऊज बिघडणार नाही, आपल्या गळ्याचा आकार बिघडणार नाही. हे बघा, कोण्यावरती गेल्यावर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज पीस फिरवून घ्यायचा आहे आणि प्रेस करत आपल्याला टीप सरळवर न्यायची आहे.
छातीच्या मापानुसार आपल्या पाटणीच्या साईजला हा गळा व्यवस्थित बसतो. आता हे आपल्याला वसवून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं कातडीने कट करायचं आहे आणि त्यानंतर हे कापड दोरा आपल्याला वसवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी वर इथे लॉक करून घेतलं होतं. आता आपण हे आतलं कापड कट करून घेऊया. तर आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत हे आतलं कापड कट करायचं आहे. टिपेला जास्त घासून कट करायचं नाही, व्यवस्थित कापड सोडत सोडत कट करून घ्यायचं आहे. खालच्या साईडलाही तसंच करायचं आहे. हे बघा, मी कोण्यांवरती कट देऊन घेतलेले आहे. तुम्ही कट देऊन घ्या, म्हणजे आपला पाटणीचा भाग पलटल्यानंतर त्या कटावर व्यवस्थित बसतो. तर आपल्याला खालच्या साईडने आधी टीप मारायची नाही, तर आपल्याला गळ्याच्या साईडने आधी व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित मी गळ्याच्या साईडने दाबटीप देऊन घेत आहे. सर्वात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने दाबटीप मारायची असते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आपण कमरेच्या साईडने दाबटीप देणार आहे. तर इथे अस्तरचं कापड आपल्याला वर दिसून द्यायचं नाही, व्यवस्थित पिसाचं कापड आपल्याला वर घेत फिनिशिंग सहित टिप मारायची आहे. कोण्यावरती आल्यानंतर आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं फिरवून घ्यायचं आहे कापड आणि व्यवस्थित हाताने प्रेस करत आपल्याला टिप मारायची आहे. अस्तरचं कापड आपल्याला वर दिसून द्यायचं नाही, व्यवस्थित आपल्याला टिप मारायची आहे. तर खालच्या साईडला आता आपण इथे दाबटीप देऊन घेऊया. अस्तरचं कापड वर दिसून द्यायचं नाही, हे मी तुम्हाला सारखं सारखं का सांगत असते, तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडू नये म्हणून मी तुम्हाला ते सांगत असते. व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपण जिथून टिप मारलेले आहे ते आपला आकार व्यवस्थित येतो.
हे बघा, व्यवस्थित आपलं आकार देऊन झालेला आहे, टीप मारूनही झालेलं आहे. आता इथे मी अस्तर ब्लाऊज पिसाला जोडून घेत आहे. जोडल्यानंतर हे मी कडेचं एक्स्ट्राचं कापड कट करूनही घेणार आहे. इथे मी तुम्हाला सर्व बाजूने टीप मारून दाखवलेली नाही. आता हे आपल्याला एकावर एक दुमडून मांडायचं आहे आणि आपल्या कमरेचं माप इथे टाकायचं आहे आणि कमरेच्या मापानुसार आपल्याला हा टेप दुमडून घ्यायचा आहे आणि टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला इथे मी मार्किंग करून घेत आहे. तर आपला गळा जेवढ्या उंचीचा आहे त्यापेक्षा आपल्याला टक 1 इंच खाली ठेवायचा आहे. गळ्याच्या बरोबर आपल्याला टक्स ठेवायचा नाही. तर खालच्या साईडला इथे मी लॉक करून घेतलेला आहे आणि वरच्या साईडलाही आपल्याला इथे टक्सचा लॉक टाकून घ्यायचा आहे. हे बघा, दुसरा टक्स मी इथे टाकत आहे, खालच्या साईडला लॉक करून घेत आहे आणि आतल्या साईडने मी जे ब्लाऊज पिसाचं कापड आहे ते व्यवस्थित आत सारून मग टीप मारून घेत आहे. त्यामुळे काय होतं तर आपलं ब्लाऊज पिसाचं कापड बाहेर राहत नाही. इथे मी डबल टिप मारून घेत आहे. हे बघा, आपला चौकोनी गळा व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथं आपला छान असा चौकोनी गळा तयार झालेला आहे. हा गळा आपल्याला व्यवस्थित बसणार आहे.